डोनाल्ड ट्रम्प यांच्या बाजूला बसलेले अमेरिकेचे उपाध्यक्ष JD Vance हे झेलेन्स्की यांना वारंवार सांगत होते की तुम्ही अमेरिकेला thank you म्हणाला नाहीत, तुम्ही अमेरिकेला thank you म्हणाला नाही. या छोटूला किंवा छोटीला चॉकलेट खूप आवडतं, आपल्याला माहीत आहे. त्यामुळे त्याच्या किंवा तिच्या वाढदिवसाच्या प्रसंगाला विश करण्याकरता जेव्हा आपण जातो तेव्हा आपण आठवणीनं चॉकलेट घेऊन जातो. नमस्कार मित्रांनो, गेल्या काही व्हिडिओंच्या मालिकेमधून आपण श्री विष्णू सहस्रनामामधल्या भगवान श्रीहरी विष्णूंच्या विविध नामांच्या अर्थांचा थोडक्यात अभ्यास करत आहोत आणि ह्या आपल्या व्हिडिओंच्या मालिकेमधला आजचा आपला 73व्या श्लोकाचा व्हिडिओ आहे. आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे तुम्हा सर्व व्ह्युअर्सना माझी नम्र विनंती आहे की जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, अधिकाधिक शेअर करा आणि माझ्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या प्रोत्साहनाची मला नितांत आवश्यकता आहे. आणि सबस्क्रिप्शनचं बटन प्रेस केल्यानंतर त्यापुढचं बेल आयकॉनचं बटन देखील आठवणीनं प्रेस करा, जेणेकरून माझ्या पुढे येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवरती मिळू शकतील. आणि या व्हिडिओला कुठेही स्किप न करता कृपया शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून नामांचे सर्व महत्त्वाचे अर्थ तुम्हाला व्यवस्थितपणे समजू शकतील. आतापर्यंत आपणापैकी ज्या ज्या व्ह्युअर्सनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे आणि मला प्रोत्साहन दिलेलं आहे त्या सर्वांना माझे मनापासून धन्यवाद. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आजचा आपला श्लोक आहे स्तव्यस्तव प्रिय स्तोत्रम स्तुतिस्तोतारणप्रियः पूर्णः पूरयिता पुण्यः पुण्यकीर्तिरनामयः. ह्या श्लोकामधल्या पहिल्या ओळीमध्ये भगवान श्रीहरी विष्णूंची एकूण 6 नावं एका क्रमाने आलेली आपल्याला दिसतात आणि ही नामं आहे स्तव्यः, स्तवप्रियः, स्तोत्रम, स्तुतिः, स्तोता आणि रणप्रियः. ही 6 नामं ही भगवंताच्या स्तुतीच्या अनुषंगाने आलेली आहे. त्यामुळे या 6 नामांचा आपण इथं एकत्रितपणे विचार करणार आहोत. या 6 नामांचा संदर्भ भगवान श्रीहरी विष्णूंच्या स्तुतीशी आहे. प्रियवाक्य प्रदानेन सर्वे तुष्यन्ति जन्तवः तस्मात् तदेव वक्तव्यं वचने का दरिद्रता. गोड बोलल्यामुळे, चांगली भाषा वापरल्यामुळे या विश्वामधील सर्वजण संतुष्ट होतात, प्रसन्न होतात. त्यामुळे तसंच बोलावं, बोलण्यामध्ये कंजूसपणा का करावा, अशा अर्थाचं हे सुभाषित आहे. पेरिले ते उगवते, बोलण्यासारिखे उत्तर येते, तरी मग कर्कश बोलावे ते काय निमित्ते, असं संत श्रेष्ठ समर्थ रामदास स्वामींनी दासबोधामध्ये लिहिलेलं आहे. त्याचा देखील हाच अभिप्राय आहे की आपली वाणी सदैव मधुर असावी, आपण केवळ गोड भाषेतच बोलावं.
आपण एक साधं उदाहरण पाहूया. आपल्या घरामध्ये किंवा आपल्या ओळखीचा एखादा छोटा मुलगा आहे किंवा एखादी छोटी मुलगी आहे. या छोटूला किंवा छोटीला आपण जेव्हा वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायला जातो तेव्हा आपण त्याच्या किंवा तिच्या आवडीची वस्तू नक्की घेऊन जातो. उदाहरणार्थ या छोटूला किंवा छोटीला चॉकलेट खूप आवडतं, आपल्याला माहीत आहे. त्यामुळे त्याच्या किंवा तिच्या वाढदिवसाच्या प्रसंगाला विश करण्याकरता जेव्हा आपण जातो तेव्हा आपण आठवणीनं चॉकलेट घेऊन जातो. अगदी अलीकडचं आपण जागतिक राजकारणामधलं एक उदाहरण पाहूया. युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष झेलेन्स्की आणि अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्यामध्ये झालेली खडाजंगी आपण सर्वांनी पाहिलेली आहे. युक्रेनला रशिया विरुद्धच्या युद्धामध्ये अमेरिकेचं मोठं सहाय्य लाभत आहे आणि त्यामुळे डोनाल्ड ट्रम्प जे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष आहेत त्यांचा राग झेलेन्स्कींना परवडण्यासारखा नव्हता. डोनाल्ड ट्रम्प यांच्या बाजूला बसलेले अमेरिकेचे उपाध्यक्ष जेडी व्हान्स हे झेलेन्स्की यांना वारंवार सांगत होते की तुम्ही अमेरिकेला thank you म्हणाला नाहीत, तुम्ही अमेरिकेला thank you म्हणाला नाहीत. झेलेन्स्की ही पटकन शिकणारी व्यक्ती आहे, त्यामुळे आपण अलीकडची त्यांची काही ट्विट्स पाहिली तर आपल्या हे लक्षात येईल की डोनाल्ड ट्रम्प यांना thank you म्हणण्याची एकही संधी झेलेन्स्की सोडत नाहीत, कारण त्यांना माहीत आहे की thank you म्हटल्यामुळे डोनाल्ड ट्रम्प नक्की खुश होतील, प्रसन्न होतील. यामधला गमतीचा भाग सोडला तर भगवंताच्या उपासनेच्या बाबतीत देखील काहीसं असंच आहे. श्री विष्णू सहस्रनामाच्या सुरुवातीला युधिष्ठिरांनी भीष्म पितामहांना प्रश्न विचारला की तुमच्या मते या विश्वामधला सर्वश्रेष्ठ धर्म कोणता? त्यावरती उत्तर देताना भीष्म पितामहांनी असं सांगितलं, एष मे सर्व धर्माणां धर्मोधिकतमो मतः यद्भक्त्या पुंडरीकाक्षं स्तवैः अर्चे नरः सदा. भीष्म पितामह या श्लोकामध्ये असं सांगतात की माझ्या मते तोच धर्म सर्वश्रेष्ठ आहे ज्या धर्मामध्ये एखादा भक्त किंवा एखादा साधक विविध स्तोत्रांनी श्रीमन नारायणाची म्हणजे पुंडरीकाक्षाची स्तुती करत उपासना करतो. आपल्या सनातन धर्मामध्ये जी काही देवतांची स्वरूप वर्णन केली गेलेली आहे त्या प्रत्येक स्वरूपाच्या आवडीचं असं उपासनेचं एक स्वरूप आहे. उदाहरणार्थ जे भगवान श्री गणेश आहेत त्यांना तर्पण प्रिय आहे, म्हणजे दुर्वा, लाह्या यांच्या सहाय्याने केलेली तर्पण नावाची पूजा भगवान श्री गणेश यांना अत्यंत प्रिय आहे. आपण गणेश उत्सवामध्ये जेव्हा गणेश पूजन करतो तेव्हा आठवणीनं आपण दुर्वांच्या मदतीनं गणेश पूजन करत असतो. भगवान शिवशंकर महादेव यांना अभिषेक, शिवलिंगावरती अभिषेक या स्वरूपामध्ये पूजा अत्यंत प्रिय आहे. भगवान सूर्यनारायण यांना सूर्य नमस्कार या स्वरूपामध्ये केली गेलेली पूजा अत्यंत प्रिय आहे. त्याचप्रमाणे भगवान श्रीहरी विष्णू यांना स्तुती, स्तोत्र, स्तवन या स्वरूपामध्ये केली गेलेली पूजा अत्यंत प्रिय आहे.
नाहं वसामि वैकुंठे योगिनां हृदयेन च मद्भक्ता यत्र गायन्ते तत्र तिष्ठामि नारद, असं स्वतः भगवंताने श्रीमद भागवत महापुराणामध्ये सांगितलेलं आहे. भगवान श्रीहरी विष्णूंना स्तुती या स्वरूपामध्ये केली गेलेली उपासना अत्यंत प्रिय आहे. स्तुती म्हणजे काय? भगवंताचं किंवा त्याच्या विविध मनुष्य अवतारांचं रूप, त्यांची दिव्य लक्षणं आणि त्यांच्या अंगी असणारे सद्गुण यांची केलेली प्रशंसा, यांचं केलेलं कौतुक जे शब्दबद्ध केलं जातं त्या शब्दबद्ध स्वरूपाला स्तुती किंवा स्तवन असं संबोधलं जातं. आणि ह्या शब्दांचं जेव्हा वाक्य बनतं आणि या वाक्यांचा जेव्हा समुच्चय बनतो तेव्हा एक स्तोत्र तयार होतं. अशा पद्धतीने भगवंताचं स्तवन, भगवंताची स्तुती, भगवंताचं स्तोत्र या स्वरूपामध्ये उपासना करणारा जो भक्त असतो त्याला म्हटलं जातं स्तोता. आणि स्तुती, स्तवन, स्तोत्र, स्तोता ही सर्व भगवान श्रीहरी विष्णूंचीच विविध स्वरूप आहेत. त्यामुळे त्या अनुषंगाने आलेली ही नामं आहेत स्तुती, स्तोत्र, स्तोता. जे भगवान श्रीहरी विष्णू आणि त्यांचे विविध मनुष्य अवतार हे स्तुती करण्यायोग्य आहेत त्यांना इथं स्तव्यः या नामानं श्लोकाच्या सुरुवातीला संबोधित केलेलं आहे. अशा पद्धतीने स्तुती या स्वरूपातील उपासना प्रिय असल्यामुळे भगवान श्रीहरी विष्णूंना स्तवप्रियः या नामानं संबोधित केलेलं आहे. स्तव्यः, स्तवप्रियः, स्तोत्रम, स्तुतिः, स्तोता या पाचही नामांचा अर्थ आपण आत्ता इथं पाहिला. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे रणप्रियः, जे या पहिल्या ओळीमधलं शेवटचं नाम आहे. काही जण या ठिकाणी रण या शब्दाचा अर्थ युद्ध, संग्राम असा लावतात आणि हा अर्थ या श्लोकामध्ये तितकासा योग्य वाटत नाही. रण या शब्दाचा दुसरा अर्थ आहे उच्च स्वरामध्ये केलेलं शब्दांचं उच्चारण. जेव्हा भगवान श्रीहरी विष्णू किंवा त्यांच्या विविध मनुष्य अवतार स्वरूपामध्ये असलेल्या देवतांची स्तोत्र, स्तवन, स्तुती ही सामुदायिक स्वरूपामध्ये समविचाराच्या भक्तांकडून संगीत, नृत्य, गायन, कीर्तन या स्वरूपामध्ये उच्च स्वरामध्ये म्हटली जातात, त्यांना म्हटलं जातं रण. हा अर्थ अनेकांना माहीत नसेल. हे जे रण आहे हे रण भगवान श्रीहरी विष्णूंना अत्यंत प्रिय आहे असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. भगवान श्रीहरी विष्णूंची रण या स्वरूपामध्ये अशा पद्धतीने केली गेलेली उपासना हे सनातन धर्माचं मोठं वैभव आहे.
आपल्या महाराष्ट्र भूमीमध्ये वारकरी संप्रदायामध्ये जेव्हा आषाढी आणि कार्तिकीला भक्तजन पंढरीला जात असतात तेव्हा ते अशा पद्धतीने रणस्वरूपामधील उपासना करत असतात. ते अत्यंत आनंदानं भजन करत असतात, कीर्तन करत असतात, गायन करत असतात आणि सामुदायिक पद्धतीने भगवान श्री विठ्ठलाची उपासना करत असतात. अशा पद्धतीच्या सामुदायिक उपासनेचं महत्त्व आपल्या सनातन धर्मामध्ये अनन्यसाधारण आहे आणि अशा पद्धतीची उपासना करणाऱ्या सर्व भक्तांना एका परमानंदाची अनुभूती प्राप्त होत असते. अशा पद्धतीची सामुदायिक स्वरूपाची उपासना म्हणजे रण हे भगवान श्रीहरी विष्णूंना आणि त्यांच्या विविध स्वरूपामधल्या देवतांना अत्यंत प्रिय आहे असं इथं अभिप्रेत आहे. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे पूर्णः. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. अनंतामधून अनंत वजा केलं की अनंत शिल्लक राहतं. या विश्वाच्या प्रारंभी भगवान श्रीहरी विष्णू परमात्मा या स्वरूपामध्ये होते. त्या स्वरूपाला शून्य म्हटलं जातं. तिथे काहीच नव्हतं, परंतु तिथे सर्व काही होतं असा भाव इथं अभिप्रेत आहे. भगवान श्रीहरी विष्णू हे शून्य होते आणि ते अनंत देखील होते. त्यांनी शून्यातून या समस्त ब्रह्मांडाची निर्मिती केली आणि पुन्हा हे ब्रह्मांड विश्वाच्या प्रलयकाली या शून्यामध्येच विलीन होणार आहे. अशा पद्धतीने विश्वाच्या प्रारंभी शून्य, अनंत आणि नित्य परिपूर्ण असणाऱ्या स्वरूपामध्ये असलेले परमात्मा स्वरूप भगवान श्रीहरी विष्णू यांना इथं पूर्णः या नामानं संबोधित केलेलं आहे. सकल ऐश्वर्याने युक्त असल्यामुळे आणि सर्व कामनांपासून रहित असल्यामुळे भगवान श्रीहरी विष्णूंना इथं पूर्णः या नामानं संबोधित केलं जातं. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे पूरयिता. पूरयिता म्हणजे आपल्या भक्तांच्या विविध मनोकामना पूर्ण करणारे भक्तवत्सल भगवान श्रीहरी विष्णू आणि त्यांचे विविध अवतार. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे पुण्यः. भगवान श्रीहरी विष्णू आणि त्यांचे विविध मनुष्य अवतार हे अत्यंत पवित्र आणि धार्मिक प्रवृत्तीचे असल्यामुळे त्यांना इथं पुण्यः या नावानं संबोधित केलेलं आहे. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे पुण्यकीर्ती. ज्या परमात्मा स्वरूप विश्वाचे पालन करता भगवान श्रीहरी विष्णूंची आणि त्यांच्या विविध अवतारांच्या जीवनलीलांची कीर्ती म्हणजे प्रसिद्धी जी स्तोत्र स्तवन या स्वरूपामध्ये त्यांच्या भक्तांकडून शब्दबद्ध केली जाते आणि गायली जाते आणि तिच्या गायनाने त्या भक्तांच्या पुण्यामध्ये वाढ होत असते, त्या भगवान श्रीहरी विष्णूंना आणि त्यांच्या विविध अवतारांना इथं पुण्यकीर्ती म्हणजे पुण्य वाढवणारी कीर्ती असलेले असे अशा अर्थाने अशा नामाने इथे संबोधित केलेलं आहे. यापुढचं आणि या श्लोकाच्या शेवटचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे अनामयः. अन आमयः. आमयः म्हणजे मानसिक आणि शारीरिक व्याधी, रोग. भगवान श्रीहरी विष्णूंचे जे जे मनुष्य अवतार आज पावेतो या पृथ्वीतलावरती झाले ते सर्व आरोग्याने परिपूर्ण शरीराचे होते आणि मानसिक आणि शारीरिक व्याधींपासून, रोगांपासून मुक्त होते. अशा अर्थाच्या अनुषंगानं त्यांना इथं अनामयः या नामानं संबोधित केलेलं आहे. समुद्र मंथनाच्या वेळी भगवान श्रीहरी विष्णूंचं जे धन्वंतरी स्वरूप समुद्रामधून प्रकट झालं, ज्याच्या हातामध्ये अमृत कलश होता आणि जे डॉक्टरांचे डॉक्टर मानले जातात, वैद्यांचे वैद्य मानले जातात, त्यांना इथं आजार दूर करणारे असे अशा अर्थाच्या अनुषंगानं अनामयः या नामानं इथं संबोधित केलेलं आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, अधिकाधिक शेअर करा आणि माझ्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये पुढील श्लोकामधल्या भगवान श्रीहरी विष्णूंच्या विविध नामांच्या विविध अर्थांसह. तोपर्यंत आपली काळजी घ्या. जय श्रीराम.